भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. सत्ता आएगी, सत्ता जाएगी, पार्टी बनेगी, पार्टी टूटेगी, लेकिन अंत में क्या बचेगा तो देश बचेगा. या उक्तीप्रमाणे राष्ट्रप्रथम ही संकल्पना किंवा हा निश्चय घेऊन जी पार्टी पुढे चाललेली आहे त्या भारतीय जनता पार्टीच्या पिंपरी चिंचवड शहराच्या अध्यक्षपदी आज ज्यांची निवड झाली ते आमचे मित्र शत्रुघ्न उर्फ बापू काटे यांचं सर्वप्रथम मी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं, पिंपरी चिंचवड भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या या निवड प्रक्रियेसाठी ज्यांची निरीक्षक म्हणून निवड झाली होती आणि ज्यांनी उत्तम प्रकारे की लोकशाही काय असते आणि लोकशाहीतील सिस्टम काय असते हे ज्यांनी दाखवून दिलं, कारण मागच्या वेळेस झाली त्यावेळेस पण लोकशाही पद्धतीनंच भारतीय जनता पार्टी ही लोकशाहीला मानणारा पक्ष आहे. आणि आज म्हणून जर आपण पाहिलं जगामध्ये सगळ्यात जास्त ज्यांची सदस्य नोंदणी आहे अशी ही एकमेव पार्टी आहे ती भारतीय जनता पार्टी आहे. आणि अशा या पार्टीचं लोकशाही पद्धतीने ज्यांनी निरीक्षण करून निरीक्षण केलं आणि अध्यक्षपदाची निवड केली ते आमचे मित्र सिद्धार्थजी शिरो शिरोळे, त्याचप्रमाणे या पिंपरी चिंचवड शहराच्या मार्गदर्शिका आणि आमच्या नेत्या माननीय आमदार उमाताई खापरे, दुसरे आमदार आमचे मित्र अमितजी गोरखे, आमच्या लाडक्या आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या वहिनी, त्याचप्रमाणे आमच्या लाडक्या माई, आमची अक्का, त्याचप्रमाणे सदाशिवजी खाडे, आज उपस्थित प्रदेशाचे अध्यक्ष युवकांचे अनुपजी मोरे, त्याचप्रमाणे प्रदेश सदस्य आमचे अण्णा, त्याचप्रमाणे तीन नंबरचं मत जे मागत होते पण काय कुणी तीन नंबरचं मत दिलं नाही तसे आमचे मित्र संतोषजी कलाटे, मंचकावर उपस्थित आमचे महेशजी कुलकर्णी, आमचे चिंचवड विधानसभाचे प्रमुख काळूशेठ बारणे, युवा अध्यक्ष राज तापकीर, माऊलीजी थोरात, आमचे मित्र अण्णा आणि जे साऊथ सेलचे अध्यक्ष आहेत, यावेळेस आपल्याला पद बदलायचंय, असे आमचे राजेश अण्णा पिल्ले, उपस्थित सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, सर्व पदाधिकारी, विशेष करून ज्यांचं मी कौतुक करेल की ज्यांच्यामुळे आज आपण माननीय सिद्धार्थजी असतील, उमाताई असेल, सुजाताताई असेल, यांनी ज्यांनी उल्लेख केला, ज्यांच्यामुळे हा खरोखर आज सोन्याचा दिवस आहे. इथे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उभे आहेत, ते सगळे माझे सरचिटणीस, यांचं मी मनापासून कौतुक करतो. सर्व उपाध्यक्ष, सर्व मंडलाध्यक्ष, सर्व बूथ प्रमुख, सर्व प्रकोष्ठ, सर्व मोर्चे या सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो. सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व कार्यकर्ते या सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि हे जे काही आपल्याला लोकसभा असेल, विधानसभा असेल, या दोन्ही निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात यश मिळालं. सिद्धार्थजी, एकदम आपण जर पाहिलं लोकसभेमध्ये एकदम प्रतिकूल परिस्थिती होती. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं सगळीकडं उलटे निकाल लागत होते, पण पिंपरी चिंचवड शहर असं आहे किंवा पुणे जिल्ह्यामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड असं आहे की पिंपरी चिंचवडमध्ये जे काही आता आपले मावळचे खासदार निवडून आले, ते जे निवडून चौऱ्याण्णव हजारांनी आले, त्याच्यामध्ये जवळपास एकोणऐंशी ऐंशी हजाराचं लीड हे पिंपरी आणि चिंचवडमधनं मिळालेलं आहे. आणि जे काही आता उमाताईंनी उल्लेख केला की पिंपरी चिंचवडमध्ये दोन तर आपले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले, आमदार निवडून आले. पिंपरीचा जो उमेदवार आमदार निवडून आले, आज उपाध्यक्ष झाले, ते केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीच्या जोरावर. मग अमितजी असेल, उमाताई असेल, अमरजी असेल आणि सदाशिव खाडे पूर्ण टीम असेल, आमचे राजाभाऊ असतील, या सगळ्यांमुळे आज पिंपरी चिंचवड शहराने जे महायुतीचं काम केलं ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. आणि एकदम प्रतिकूल परिस्थितीमध्ये होतं. आणि प्रतिकूल परिस्थिती अशी होती की मला थोडंसं खंत पण वाटती की जेव्हा मी अध्यक्षपद घेतलं तर पार्टी ओरिएंटेड म्हणजे अध्यक्ष ओरिएंटेड पार्टी आहे म्हटले, पण जेव्हा मला कळलं की अध्यक्षाचा फोटोच कोण टाकत नाही तर खंत वाटली. पण मला सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की ठीक आहे, शंकर जगताप खमक्या होता, शांत होता, संयमी होता. आज अध्यक्षपद हे काटेरी मुकुट आहे, पण काटेरी मुकुट काट्यांकडे गेले, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. काट्यांना माहिती आहे की काटेरी मुकुट हे कसं काटा काढायचा. आणि शत्रुघ्न काट्यांना विनंती करेल की बाप्पू तुम्ही महात्मा गांधी नका राहू, वेगळे बाप्पू राहा, कारण आपल्याला महापालिकेमध्ये सत्ता आणायची आणि ही सत्ता आणत असताना इथे उपस्थित जे सर्व कार्यकर्ते बसलेले आहेत हे सगळे आता तुमच्या अपेक्षेने बसलेले आहेत. सगळे आलेत ते अर्धे आलेले आहेत ते शंकर जगताप भारतीय जनतावर पार्टीवर प्रेम करणारे आणि अर्धे आले ते शत्रुघ्न काटे तिकीट देणारे म्हणून.
त्याच्यामुळे आता मोठी जबाबदारी वाढलेली आहे. त्यासाठी आपण आता खरोखरच आपलं हा काटेरी मुकुट आहे. आणि जसं महेश दादा म्हटले की मी माझ्या गळ्यातला साप शंकर शेठच्या गळ्यात घातला, शंकर शेठने आता तुमच्या गळ्यात घातला, त्याप्रमाणे आता आपल्याला काम करायचं आहे. कार्यकर्त्यांना एकच विनंती असेल की कुठलाही दुजाभाव ठेवू नका. शत्रुघ्न काटेही कुठला ठेवणार नाही. जुन्या नव्याचं गणित आता आम्हाला बरं वाटायला लागलं की नाहीतर सिद्धार्थजी, आमची मुलं आता दहावी बारावीला गेले तरी आम्ही नवीन नवरीच होतो, कारण प्रत्येकजण म्हणायचं की नवीन जुने नवीन जुने, पण आता आम्हाला बरं वाटायला लागलं की आम्ही पण जुने झालोय, कारण नवीन मधल्यांनाच परत दुसऱ्यांदा संधी मिळाली. त्याबद्दल खरोखरच भारतीय जनता पार्टीचं आणि आपले जे काही केंद्रीय नेतृत्व आहे, माननीय जे पी नड्डा साहेब असतील, <clears throat> Amitji Shah असतील, त्याचप्रमाणे आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, आपल्या राज्याचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण असतील आणि आपल्या सर्वांचे नेते कणखर मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब साहेब असतील, यांचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो की एक उमदा तरुण कार्यकर्त्याला पुन्हा एकदा संधी दिली. माझ्यानंतर पुन्हा म्हणजे आपल्या विचाराचा, भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा, हिंदुत्वाच्या विचाराचा एक सक्षम कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आपण दिली, त्याबद्दल आपल्या पक्षश्रेष्ठीचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि ज्या पद्धतीने आता संघटना एकोणीसशे ऐंशी पासून ज्या ज्या अध्यक्षांनी ही पार्टी वाढवायचा प्रयत्न केला तोच प्रयत्न या काळामध्ये आपणही करावा, कुठलाही भेदभाव न ठेवता आपण सगळ्यांना सामावून घेऊन काम करावं अशीच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. आणि संघटना चालवत असताना की जर मागच्या काळामध्ये तसं पाहिलं तर ताई सिद्धार्थजी पूर्ण कार्यकाळ मिळालाच नाही मला, प्रमोशन झाल्यामुळं अर्ध्या काळातच मला तो सोडायला लागला. पण आनंद आहे त्याच्यात की पार्टीने खूप काय दिलं की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला की पुन्हा पहिल्यांदा एक तर निवडणूक प्रमुख म्हणून केलं, त्याच्यानंतर लगेचच अध्यक्ष म्हणून केलं, अध्यक्ष झाल्यानंतर पुन्हा आमदार केलं, तर पार्टीचं हे ऋण मी आयुष्यभर विसणार विसरणार नाही. आणि पार्टीचं सदैव कार्यकर्ता म्हणून मी कायम राहील. जसं अटलजींनी म्हटलेलं आहे की सत्ता आएगी जाएगी, पार्टी बनेगी बिगड़ेगी, लेकिन देश बचना चाहिए. याच्यासाठी देशासाठी आपल्याला लढायचं आहे, आपण सगळ्यांनी एकत्र राहायचं आहे. आज आपण पाहिलं की ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जे काही आपल्या नौजवानांनी आणि माननीय मोदीजींनी, पंतप्रधानांनी जे धाडसी काम केलंय त्या धाडसी कामाबद्दलही आपण सर्व नौजवानांचं, सर्व सैनिकांचं मनापासून कौतुक करूया, अभिनंदन करूया. आणि अशाच प्रकारे आपल्याला देशाच्या पाठीमागे एकसंध उभं राहायचं आहे आणि ते पार्टीच्या माध्यमातून आपण काम करून पुढे जाऊया अशीच आप सर्व कार्यकर्त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. आत्तापर्यंत जसं सर्व कार्यकर्त्यांनी मला सहकार्य केलं, साथ दिली, त्याच पद्धतीने या पुढील काळामध्ये आपले नवीन अध्यक्ष शत्रुघ्न काटे यांना आपण सर्वांनी साथ द्यायची आहे. आणि निश्चितच स्वर्गीय आपल्या सर्वांचे भाऊ लक्ष्मण भाऊ आणि महेशदादा यांनी जी काही महापालिकेमध्ये सत्ता आणण्यासाठी अठ्ठ्याहत्तर नगरसेवक निवडून आणले, तर आज एक निश्चय करूया बापू बापू की निश्चितच आपली सत्ता तर येणारच आहे आणि आपण सत्तेसाठी आणि आपल्या कार्यकर्त्यांना संधी मिळण्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून भारतीय जनता पार्टी एवढी मोठी केली आहे, आता त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करायची वेळ आलेली आहे. आज आपल्या सगळ्यांसाठी कार्यकर्त्यांनी केलंय, लोकसभेच्या माध्यमातून, विधानसभेच्या माध्यमातून, आत्ताच्या ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या माध्यमातून अध्यक्षाच्या, की सर्वांनी मोठं मन दाखवून आपल्याला उच्च पदावर पाठवलंय. आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे मंचकावर बसलेल्यांची की आपल्याला कार्यकर्त्यांना आता संधी दिली पाहिजे आणि कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे. या संधी आणि न्यायाच्या दृष्टीने आपण सर्व नेत्यां म्हणजे नेते नाही, आपण जे काही प्रमुख कार्यकर्ते आहोत या प्रमुख कार्यकर्त्यांनी आता सर्व सर्वसमावेशक कार्यकर्त्यांकडे लक्ष देणं ही आता आपली आणि सर्वात महत्त्वाची अध्यक्षांची जबाबदारी आहे. तर अध्यक्षही निरपेक्ष, कुठलाही भेदभाव न ठेवता ज्या पद्धतीने आम्ही सगळेजण याच्या अगोदरचे अध्यक्ष म्हणून काम करत आलेलो आहोत, निश्चितच माणूस म्हणून काही चुका झाल्या असतील, अध्यक्ष म्हणून माझ्याकडनंही काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दलही मी दिलगिरी व्यक्त करतो, सर्वांची माफी मागतो, कारण सर्वांना न्याय देणे शक्य होत नसतं. तर कुणाला काही नजर चुकीने किंवा अनावधानाने माझ्याकडनं काही अपशब्द किंवा कुणाचा काही चुकीचं बोललं गेलं असेल तर पार्टी म्हणून नाही तर शंकर जगताप म्हणून मी आपल्या सर्वांचं मी क्षमस्व माफी मागतो. आणि आत्तापर्यंत जसं ज्या पद्धतीने आत्तापर्यंत सर्व अध्यक्षांच्या पाठीमागं तुम्ही कार्यकर्ते भक्कमपणे उभे राहिलात, त्याचप्रमाणे या पुढील काळामध्ये शत्रुघ्न काटे यांच्या पाठीमागे उभे राहावं अशीच या शुभेच्छा पर निवडीपर मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं मी शत्रुघ्न बापू काटे यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.